काय हवामान अंदाज कसा राहील आजपासून?
सध्या
हम्म.
पाऊस नाही यायचा, ढगाळ वातावरण राहील फक्त.
हम्म. बर. कुठे कुठे सर?
अंशतः ढगाळ महाराष्ट्रात येणारच आहे उद्या मराठवाड्याकडे.
उद्याच्याला ढगाळ वातावरण. आणि सर शेतकऱ्यांचं सध्या रब्बीचे पिकं काढायला थोडीफार आलेली आहेत.
काही चिंता करू नका, पाऊस काय येणार नाही म्हणायचं.
येणार नाही का?
हम्म.
बरं सर, कुठे कुठे पावसाचा अंदाज आहे सर?
सध्या पाऊस येणार नाही, फक्त तिकडं हरियाणाकडं, राजस्थान तिकडे आहे, मध्य प्रदेश, आपल्याकडे नाही येणार.
हा. मराठवाड्यात तसं वातावरण नाहीये का?
नाही.
आणि सर विदर्भ, पूर्व विदर्भ?
विदर्भ पूर्व मोकळे, फक्त उद्या सात आठ नऊच्या दरम्यान थोडं हे होईल, क्लाउडली.
सात आठ नऊच्या दरम्यान थोडंफार वातावरण आहे का पावसाचं?
नाही नाही, फक्त आभाळ येणार आहे.
सर आज तर थोडंफार ढगाळ वातावरण तयार झाले आमच्या हिंगोलीकडे.
हो हो तेच. कुठं?
हिंगोली हिंगोली.
हा, मी म्हणून क्लाउडली राहणार आहे थोडं.
हम्म.
आभाळ येणार आहे बस, पाऊस नाही येणार, काही चिंता करू नका.
पाऊस येणार नाही.
नाही येणार.
आणि सर हे उन्हाचं प्रमाण कसं राहणार आहे?
आता दिवसाना ऊन वाढत जाणार आहे.
हा.
रात्री अकरा वाजल्यापासून तर सकाळी सात पर्यंत चांगली थंडी वाजणार आहे.
हा.
अकरा वाजेपर्यंत गरमी राहणार आहे.
हा.
अकरा वाजता वाटत कुठं गेले बाहेर फिरायला शेतात बघा जाऊन, बाहेर आहे अशा वाऱ्याचा एक झुळूक येईल बघा साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान, आणि त्याच्यामधून थंडी येईल, उत्तरेकडून वारं येईल.
हम्म. हा हा. हा हा. सर या महिन्यात पावसाचं प्रमाण आहे का?
आणि शेवटच्या आठवड्यात होईल समजा. दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च एकदा गारपीट पाऊस असतो एक अवकाळी.
म्हणजे गारपीट होऊ शकते का?
नाही नाही, बावीस फेब्रुवारी दहा मार्च मध्ये एक अवकाळी पाऊस असतोय.
हा हा हा.
बघूत ना आपण, त्याचा अंदाज नंतर देऊ.
बरं बरं सध्याच्याला एवढाच अंदाज.
हो.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद.